नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? PSD fashion पॉईंटमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण डबल लेअर गुढीचे वस्त्र किंवा साडी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर पटकन सुरुवात करूया. या ठिकाणी आपण 1 मीटरपेक्षाही कमी कापडामध्ये डबल लेअर गुढी जी असते ती कशी शिवायची ते बघणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी मी आपला जो कपडा आहे, पीस आहे, तो डबल फोल्ड करून ठेवला आणि त्याच्या एक बाजूची जी लेंथ आहे ती मी 17 सेंटीमीटर इतकी घेतलेली आहे. तुम्हाला तुमच्या गुढीच्या साडीमधील जे दोन लेअरमधील जे अंतर आहे ते तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवू शकतात, काही प्रॉब्लेम नाही, तरीही छानच दिसेल. जी आपली दुसरी खालची लेअर जी आहे त्याचं 27वरती मी मार्क केलेला आहे, म्हणजे त्याची लांबी जी आहे ती 27 घेतली आणि मधून असं मी एक आता कट देऊन घेते, म्हणजे आपले लेअर जे उलटसुलट झालेले आहे ते आपल्याला सरळ ठेवता येतील. आता या ठिकाणी आपल्याला डबल लेअरची जी गुढी साडी आहे त्यासाठी आपल्याला लेअर ज्या प्लेट्स आहेत त्या पाडायच्या आहेत. त्यासाठी इथे मी 5-5 इंच इतक्या अंतरावरती मार्क करून घेतलं. अशा प्रकारे आपली गुढीची साडी जी एक साईडने उलटी होती ती आता सरळ एकमेकांवर अशा प्रकारे ठेवून घ्यायची. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही फॉलो करायचा आहे. त्यानंतर जिथे आपण असं मार्क केलेलं होतं 5-5 इंचांवरती, तिथून अशा प्रकारे आपल्याला प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. हळूवार प्लेट्स पाडायच्या आहेत. खालचं लेअर जे आहे आणि वरचं जे मार्क केलेलं आहे तिथे व्यवस्थित पकडायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला साईडच्या बाजूने फिनिशिंग करून घ्यायची आहे. प्लेट्स पाडताना तुम्ही तिथे पिन, ज्या पिन्स मिळतात ना त्याचाही वापर करू शकतात. पिनने व्यवस्थित सिक्युअर करून मग त्यानंतर तुम्ही अशा प्रकारे फिनिशिंग करू शकतात. मी तुम्हाला आधी दाखवलं आणि पुन्हा आता मी फिनिशिंग करून घेते आहे. अशा प्रकारे डबल फोल्ड करून आणि आपल्याला मशीनवरती त्याला एक टीप देऊन घ्यायची आहे. ही गुढीची साडी जी आहे डबल लेअरवाली ती शिवल्यानंतर खूप छान दिसते आणि शिवायलाही अगदी सोपी आहे. कमी वेळात शिवून तयार होते.
आपण जी अशा प्रकारे साईडनी दाबटीप देत आहोत ना, त्यावरती तुम्ही ज्या लेस मिळतात, डिझायनर लेस असतात किंवा मल्टी कलरमध्ये ज्या लेस असतात त्याचाही तुम्ही इथे वापर करू शकतात किंवा गोल्डन लेस मिळते तीही लावली तरी चालेल. त्याने आपल्या गुढीला जी शोभा आहे ती अजून वाढेल. पण मी या ठिकाणी नाही लावणार आहे, असंच मला छान वाटत आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला साडीच्या ज्या चारही बाजू आहेत त्यांना असे दाबटीप देऊन घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे एकसारखी अशी टीप आली पाहिजे. त्यानंतर आता आपल्याला आपल्या गुढीला प्लेट्स पाडून घ्यायच्या आहे. मी पाडल्या होत्या पण टीप मारायला पुन्हा त्या मोडल्या गेल्या. आणि हे बघा, मी तुम्हाला दाखवण्याकरता पुन्हा एकदा मी तुम्हाला प्लेट्स पाडून दाखवते. आपला जो गुढीचा कपडा जो आहे तो असा एकमेकांवर व्यवस्थित ठेवायचा आणि म्हणजे तुमच्या लक्षात येईल, असं वर खाली किंवा वाकडं तिकडं होणार नाही. आणि व्यवस्थित अशा आपल्याला प्लेट्स एकमेकांवरती ॲडजस्ट करून ठेवून पाडून घ्यायच्या आहेत. मी तुम्हाला मोजून दाखवते 5-5 इंच इतकंच अंतर आहे की नाही, म्हणजे कशा प्लेट्स दिसतात जवळून दाखवते. हे बघा, अशा प्रकारे उचलायची प्लेट आणि अशी त्यावरती नेऊन ठेवायची. इतकं सोपं आहे, अवघड काहीच नाही आहे, तुम्हालासुद्धा जमेल. आणि ही डबल लेअर गुढी आहे, खूप छान दिसते तयार झाल्यावर आणि इतक्यात कमी वेळात मोजून 10 मिनिटात तयार होते. आणि मस्त असे प्लेट्स एकमेकांवर व्यवस्थित ॲडजस्ट करून आणि तिथे तुम्ही पिनही लावू शकतात, प्रत्येक प्लेट्सला पिन लावून घेऊ शकतात. पण मी आता मशीनवर होते त्यामुळे डायरेक्ट मी असं पकडलं. तुम्ही बिगिनर्स असाल आणि तुम्हाला जर ही गुढीची साडी जी आहे ती शिवायची असेल तर तुम्ही या ठिकाणी पिनांचा वापर करायचा आहे. आता या ठिकाणी आपण गुढीच्या साडीच्या वरच्या बाजूला आपल्याला आता इथे पॉकेट शिवायचं आहे, कोणी टोपीही म्हणतं. त्यासाठी मी इथे एकदा ज्या प्लेट्स होत्या त्या मी इथे टीप मारून पॅक करून घेतल्या. आता आपल्याला हे अंतर मोजायचं आहे, किती अंतर आहे, तर इथे माझं 4 इंच इतकं अंतर भरलेलं आहे. त्यासाठी आपल्याला 5 इंचांचा कपडा लागेल, 5 बाय 5चा, इकडून 5 इंच आणि इकडून, म्हणजे तुम्ही तुमच्या हाईटनुसार घेऊ शकतात. पण जी आपली अशा प्रकारे जी आडवी बाजू आहे ना, तर ती 5 इंच आली पाहिजे. आणि अशा प्रकारे आपल्याला मशीनवर टीप मारून घ्यायची आहे.
व्यवस्थित दाब टीप देऊन सरळ टीप मारून घ्यायची आहे. इथे तुम्ही डबल टीपही मारू शकता, जेणेकरून गुढीची साडी जी आहे ती पक्की जी टीप असते ती बसेल. आता दुसऱ्या बाजूचा जो कपडा आहे त्याला आपल्याला फिनिशिंग करून घ्यायची आहे, कारण त्याचे दोरे दोरे जे आहेत ते नको निघायला म्हणून. आणि अशा प्रकारे त्यालाही डबल फोल्ड करून एक आपण जसं साडी गुढीच्या साडीला जे दाब टीप दिली ना डबल फोल्ड करून, त्या प्रकारे त्याला डबल फोल्ड करूनच आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि त्यानंतर हे आपल्याला असं एकमेकांवरती म्हणजे अशी दिसेल आपलं शिवल्यानंतर. आता त्याआधी आपल्याला लेसची गरज पडणार आहे, सॉरी नॉडची गरज पडणार आहे. तर मी इथे गोल्डन कलरचे नॉड घेते आहे. तुम्ही साडीच्याच नॉड बनवून घेऊ शकतात, त्याला लावले तरी चालेल, छान दिसेल. किंवा रेड कलरमध्येच अजून दुकानात नॉड मिळतात, ते त्याचाही वापर केला तरी चालेल. माझ्याकडे इथे गोल्डन कलरचे होते तर मी गोल्डन कलरचा वापर करते आहे. हे बघा, आतल्या बाजूने आपल्याला नॉड आली पाहिजे अशा प्रकारे ठेवायची आहे आणि साईडला आली पाहिजे, कॉर्नरवरती नॉड नाही ठेवायची. दोन्ही साईडने नॉड आली पाहिजे, तुम्हाला पुढे कळेलच. आणि अशा प्रकारे नॉट ठेवून आपल्याला आता तिथे टीप मारून घ्यायची आहे. सुरुवातीला दाब टीप देऊन आणि मग एक सरळ टीप मारून घ्यायची, पुन्हा दाब वरती उचलून आणि आपल्याला चौकोनामध्ये त्याला व्यवस्थित असं टीप मारून घ्यायची. एक लक्षात घ्या, आपण जी दोरी लावलेली आहे ती वरच्या बाजूलाच आली पाहिजे, ही तुम्ही काळजी घ्यायची आहे. आणि इथे आपला जो खिसा आहे, आपल्या गुढीची जी टोपी आहे ती शिवून झालेली आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला जेव्हा आपण गुढीची जी काठी असते त्याला बांधण्यासाठी असा वापर होतो त्या दोरीचा. आता ह्या ज्या दोऱ्या आहेत त्याला आपल्याला लटकन शिवायच्या आहेत. गुढीसाठी तुम्हाला किती मोठं किंवा किती छोट्या साईजचं लटकन हवं आहे ते तुम्ही तुमच्या हिशोबाने ठरवू शकतात. मी ते 5 इंचाचं कापड घेतलेलं आहे, लांबी रुंदी 5-5 इंच आहे. आणि अशा प्रकारे फोल्ड करून आणि त्याला अशी नॉड जी आहे ती लावून घ्यायची आणि अशी क्रॉस टिप मारून घ्यायची आहे. किंवा जर तुम्ही मोठा कपडा घेतला तर चौकोनामध्येही तुम्ही म्हणजे तुम्हाला जसं पाहिजे तशा प्रकारामध्ये तुम्ही लटकन बनवू शकतात.
जशी डिझाईन पाहिजे, गुलाबाचं जे लटकन असतं तसं, किंवा अशा प्रकारे हे झालं आणि असे बरेच लटकनाचे जे प्रकार असतात त्या प्रकारांमध्ये तुम्ही हे बनवू शकतात. सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या दोरीलासुद्धा हे लटकन जे आहे ते शिवून घ्यायचं आहे त्याच प्रकारे. बघा अशा प्रकारे व्यवस्थित दाबटीप देऊन आणि शिवून घ्यायचं, जेणेकरून आपलं जे लटकन आहे ते त्याची टीप उसवली जाणार नाही. आता या ठिकाणी आपले लटकन जे आहेत ते शिवून झालेले आहेत. अर्थातच आपली गुढी या ठिकाणी तयार झालेली आहे शिवून. आपल्या प्लेट्स एकसारख्या राहाव्या किंवा त्या अशा ओपन होऊ नयेत म्हणून आता आपण याला प्रेस करून घेऊ. इस्त्री मी आधीच गरम व्हायला ठेवली होती आणि अशा प्रकारे व्यवस्थित एक एक प्लेट पकडूनही तुम्ही करू शकतात, कारण ते कधी अशा ओपन होऊन जातात. त्यामुळे व्यवस्थित सगळ्या प्लेट्स ज्या आहेत त्या व्यवस्थित अरेंज करून तुम्हाला त्याच्यावरती प्रेस फिरवून घ्यायची आहे. आणि बघा अशा प्रकारे आपलं गुढीची साडी जी आहे डबल लेअर गुढी वस्त्र ते या ठिकाणी तयार झालेलं आहे. आपलं हे वस्त्र कसं झालं किंवा गुढीची साडी कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.